नमस्कार माऊली.
नमस्कार.
रामकृष्ण.
रामकृष्ण.
दादा, आपल्या गणेश केंद्राचं नाव काय?
माऊली कला केंद्र.
माऊली कला केंद्र. तुमचं नाव काय?
विलास कुंभार.
अ, संपूर्ण नाव सांगा म्हणजे.
विलास दत्तू कुंभार.
विलास दत्तू कुंभार, औंढे खुर्द.
आवडेल.
अ, दादा, ह्या व्यवसायामध्ये केव्हापासून आहे तुम्ही?
वडिलोपार्जित आहे आपलं.
वडिलोपार्जित आहे.
हो.
अ, तुम्ही किती वेळा म्हणजे किती मोठे असल्यापासून हा व्यवसाय करता?
एक सहावी सातवीपासून चालू आहे.
सहावीपासून.
हो.
काय मदत करायची?
हो, मदत करायची. दत्तू कुंभार.
विलास दत्तू कुंभार हे अ, मूर्ती कला केंद्राचे सर्वे सर्व आहेत. मित्रांनो, यांच्या कलाकृतीतून अ, जी गणपती बनवण्याची जी त्यांची कला आहे ती अत्यंत म्हणजे सुरेख आणि छान पद्धतीने हे गणपती दरवर्षी औंढे आणि अ, लोणावळा परिसरामध्ये सेल करतात, अ, स्वतः तयार करतात आणि त्याची स्वतःची कला जी आहे ती पूर्ण संपूर्ण लोणावळा परिसरात लोकांना माहिती आहे. आणि आज थोडक्यात आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. तरी अ, हे दत्तू कुंभार, विलास दत्तू कुंभार यांच्याशी आपण थोडक्यात बोलणार आहे.
विलास दत्तू कुंभार.
मित्रांनो, आपण अ, विलास कुंभार यांच्या या गणपतीचा कारखाना या कारखान्यामध्ये आपण आलो आहोत. मित्रांनो, इथे गणपती घेण्यासाठी अ, अनेक कस्टमर आले आहेत. मित्रांनो, मग आपण मी तुम्हाला या दत्तू विलास दत्तू कुंभार यांचा कारखान्यातील गणपती दाखवतो. मित्रांनो, वर्षभरात हे कुटुंब अ, संपूर्ण गणपती इथेच तयार करते. अ, यांच्या साच्या पद्धतीने आणि पेंटिंग वगैरे स्वतः करतात. मित्रांनो, ह्या छोटासा व्यवसाय खूप मोठं मोलाचं काम अ, करून जातो. मित्रांनो, स्वतःच्या पायावर दुसऱ्याची नोकरी न करता हा उभारलेला गणपती व्यवसाय आहे. मित्रांनो, वर्षभरात जे आपलं उदरनिर्वाहाचं साधन आहे ते यांनी स्वतः निर्माण केलं आणि ह्या गण गणपती कला केंद्राची उभारणी केली. अ, आता हा व्यवसाय किती वर्षापासून करता?
वडिलोपार्जित आहे आपलं हे.
वडिलोपार्जित आहे.
हो हो.
अ, तुम्ही काय केव्हापासून या छंदात पडला?
एक चौथी पाचवीपासनं साधारणपणे.
चौथीपासून.
हो.
अ, किती शिक्षण झालं दादा तुमचं?
माझी नववी झालेली.
नववी झाली.
हो.
नववी नंतर तुम्ही या अ, गणपती मूर्तीच्या म्हणजे ह्या छंदात पडलात.
हो हो.
अ, तुमच्याकडे आत्ता किती कारागीर आहे?
आता कारागीर आपल्या घरातलेच टोटल फॅमिलीज आम्ही आहे. कारागीर वगैरे आम्ही फॅमिलीमधले सगळे मेंबर.
फॅमिली म्हणजे टोटल किती मेंबर काम करतात?
सहा सहा जण आहे आम्ही.
सहा जण मेंबर काम करतात. अ,
भावाची मुलं, भाऊ वगैरे, मिसेस सगळे.
अच्छा अच्छा. तुमची मिसेस.
हो.
अच्छा, घरातलं काम उरकून हे करता.
हो हो.
अ, ह्याला जोड व्यवसाय काय आहे अजून?
दुसरं आपलं गौरी, बैलपोळ्याच्या बैल, दिवाळीमध्ये लक्ष्मीचं वगैरे.
अच्छा.
नवरत्नामधल्या देवी वगैरे ते ते सर्व.
अच्छा. अ, ह्याच्यावर तुमचा अ, जीवन उद उदर कसा चालतो?
उदरनिर्वाह चालतो आता.
व्यवस्थित आहे, सेटल आहे तुम्ही?
हो. आपलं नॉर्मलमध्ये चाललेलं आहे आपलं.
अच्छा. अ, ह्याच्यामध्ये अ, तुम्ही म्हणजे असं भांडवल कसं गुंतवता? म्हणजे अ, तुम्ही बाहेरून आणता का स्वतःच तयार करता, कसं आहे म्हणजे?
नाही, स्वतःच तयार करतो.
स्वतः मटेरियल आणून?
हो, मटेरियल आणून स्वतः, छोट्या मूर्त्या स्वतः, एक सहा सात फुटाच्या असेल तर बाहेरून मागवतो.
अ, म्हणजे तुम्ही मंडळाचे वगैरे गणपती सेल करता का?
हो, करतो ना. सात आठ फुटापर्यंत मंडळाच्या पण मूर्त्या असतात.
अ, वर्षाला म्हणजे अ, एका सीजनला साधारणतः किती गणपती सेल करता तुम्ही?
साधारणपणे तीनशे ते साडेतीनशे गणपती असतो आपला.
एका वर्षावर सेल करता.
हो. हो.
अ, एवढे गणपती बनवण्यासाठी दादा किती दिवस लागतात तरी तुम्हाला?
साधारणपणे अडीच महिने जातात.
अडीच महिने जातात.
हो.
अच्छा. बरं. अ, गणपती व्यवसाय शे अजून शेती वगैरे आहेत का दादा?
शेती आहे ना थोडी, शेती पण आहे.
आहे. आई वडील आहे?
हो. आई आहे, वडील नाही.
अच्छा, वडील नाही. अ, दादा, तुम्ही हे जो गणपतीचा जो व्यवसाय करता, अ, ह्या व्यवसायात तुम्हाला म्हणजे आनंद वाटतो का?
हो, आनंद वाटतो ना, फार आनंद वाटतो.
अ, गिरायकाचा प्रतिसाद कसा आहे?
छान आहे, छान आहे.
छान आहे का?
इतर सणांपेक्षा गणपती उत्सव असला की प्रतिसाद वेगळाच असतो.
अ, बरं, या गणपतीबद्दल तुम्ही म्हणजे असं काम म्हणून करता का भाव ठेवून करता?
नाही, आपली एक सांप्रदायिक भावना, त्याच्यामध्ये आपलं देवत्व आणायचं हे काम म्हणून आपलं करतोच.
अच्छा. अ, तुम्ही तर मातीपासून म्हणजे देव देवच बनवता. अ, दादा, तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये आलात, या क्षेत्राचा तुम्हाला आनंद वाटतो, तुमची पूर्ण फॅमिली आहे याच्यामध्ये. अ, तुम्हाला याच्यामधून म्हणजे असं काय म्हणजे लोकांना काय सांगावं असं वाटतं?
सांगावंसं एकच वाटतं की आपला समाज एकत्र राहावं, की जुन्या जे चाललेल्या आपल्या परंपरा आहेत, रीतिरिवाज आहेत, गणेश उत्सव झालं, गौरी झालं, बैलपोळा झालं, ह्या एकत्रितपणे येऊन चालू राहाव्यात इथून पुढेही, हेच मी सांगू शकतो एवढ्या ह्याच्यात.
अच्छा. दादा, तुम्ही आत्ता म्हणजे ह्या व्यवसायात छान बोललात. बरं, आता तुमचं इथं जे वर्षभराचं जे नियोजन आहे ते तुम्ही असं कस्टमर कसे म्हणजे अ, तुमचे जुनेच आहेत का तुम्ही नवीन का
हो. कस्टमर जुने नवीन, नवीन पण जुने पण, जुने नवीन सगळे असतात.
सगळे असतात?
दरवर्षी वाढतात कस्टमर.
बरं, ह्याच्यामध्ये तुम्हाला गिऱ्हाईक मिळवण्याची कला काय म्हणजे अशी म्हणजे?
काहीच नाही, इथं स्वतः येऊन आपले बुक करून जातात. कच्ची मूर्ती असेल ना तीच बुक करतात, त्यांच्या प्रभा प्रमाणे कलर वगैरे करून भेटतो.
या मग इथं मला तुमच्या इकडे वाडीमध्ये गणपतीवाले
तुम्ही हे मोठे मोठे मंडळाचे
मंडळाचे गणपती वगैरे आहेत ना, ते बाहेरून मागवतो.
गणपतीवाले का या की.
त्याची पेंटिंग वगैरे इथं?
स्वतः स्वतः सगळं.
बरं, तुम्ही असं हँड पेंटिंग करता का मशीन पेंटिंग आहे?
मग कॉम्प्रेसरनी पण आणि हाताने पण, दोन्ही पण.
दोन्ही.
हो, दोन्ही. डोळे वगैरे तर ते हातानेच करावं लागतं.
बरं, तुमचा दुसरा एखादा कलाकार अ, बोलू शकतो का? नाही. अ, धन्यवाद दादा. रामकृष्ण.
या कला केंद्रामध्ये जे गणपती आपण पाहतोय बघा, पहा तुम्हाला मी हे प्लास्टर पॅरिस पासून बनवलेले जे गणपती आहेत हे अजून पेंटिंग केलेले नाही मित्रांनो. तसंच काही गणपती अर्धवट पेंटिंग करून सोडले आहेत. तसेच यांच्याकडं स्वतःचं कुटुंब आणि पाच सहा कारागीर आहेत मित्रांनो. आणि हे कारागीर आणि स्वतः विलास शेठ हे या कला केंद्राची कामे करत असतात आणि हीच कला त्यांनी अवगत करून एक स्वतःचा व्यवसाय निर्माण केला.
आता मालक आहे.
मित्रांनो, आपल्या समाजामध्ये हिंदू संस्कृतीमध्ये अनेक सण आहेत आणि त्या सणासाठी अनेक गोष्टी लागतात आणि यातून एकच घ्यायचं आहे आपल्याला की स्वतःचा व्यवसाय ही दुसऱ्याची गुलामगिरी नाही. आपण या स्वतःच्या व्यवसायावर स्वतःचा उदरनिर्वाह करू शकतो. पूर्वी समाजामध्ये बारा बलुतेदार होते, त्यामध्ये सर्व प्रकारचे कारागीर होते आणि त्यामधून गावाचा छोटासा विकास व्हायचा. मित्रांनो, विलास कुंभार यांनी आपल्या स्वतःचा व्यवसाय जपला, त्याला मोठा केला, नावा नावारूपाला आणला. आज लो लोणावळा आणि लोणावळा परिसरामध्ये विलास कुंभार यांचं नाव आहे आणि हे तुम्हाला त्यांचा प्रत्यक्ष कारखाना दाखवतो. मित्रांनो, स्वतःच्या कुटुंबाला घेऊन ते काम करत असतात, मोठे छोटे गणपती सेल करत असतात आणि स्वतःचा उदरनिर्वाह करतात. हे मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओतून एक ला रामकृष्ण आहे दादा.
रामकृष्ण हरी.
दादा, आज तुम्ही या गणेश कला केंद्रामध्ये आलात. तुम्ही आता गणपती घेतलाय का?
हो, आमचा गणपती दरवर्षी यांच्याकडेच असतो.
किती वर्ष आला तुम्ही यांच्याकडून गणपती घेतला?
आता एक पाच सहा म्हणजे पाच सहावं वर्ष चालू आहे यांच्याकडे मूर्ती घेण्याचं.
माझं अकरा वर्ष
दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा.
गणेश शिर्के.
गणेश शिर्के. तुम्ही या गणेश कला केंद्रामध्ये केव्हापासून गणपती घेता?
आज मला अकरा वर्ष झाले त्या कला केंद्रामध्ये येऊन.
गणपती घेता. यांची म्हणजे कला कशी, कलाकृती कशी वाटते तुम्हाला?
छान आहे, आम्हाला आवडली त्याची कला.
तुम्हाला आवडली?
हो.
अ, तुम्ही अजून दुसरे कस्टमर यांना मिळवून देता का?
हो, माझ्याकडे स्वतः आज पाच का सहा गणपती.
अच्छा, तुमच्या थ्रू यांना दिलेत तुम्ही.
हां.
अच्छा, हं, धन्यवाद दादा. अ, दादा, तुमचं नाव असं आहे?
माझं नाव संदीप किल्लारे. मी औंडोलीमधला.
अच्छा अच्छा.
भाऊंचं सांगायचं झालं तर यांचा स्वभाव हे माळकरी म्हणजे सांप्रदायिकमधले आहेत. यांचा स्वभाव खूप प्रेमळ, त्यांचं बोलणं आचरण एकदम व्यवस्थित. त्याच्यामुळं त्यांच्याकडे मूर्ती म्हणजे काय झालं आता मूर्ती कमी आणि लोकांचं घेण्याचा जास्त झालं आहे. त्यांचा स्वभाव, त्यांच्या आमच्या वहिनी त्या पण, आणि त्यांच्या मूर्तीचा कारखाना वगैरे एकदम भारी छान मूर्ती वगैरे बनवतात, एकदम मस्त.
अ, नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
शंकर गोळेकर राम.
अच्छा, तुम्ही केव्हापासून यांच्याकडे मूर्ती घेता?
चौदा वर्ष आले असं.
चौदा वर्ष आले.
चौदा वर्ष आले.
अ, दादा, तुम्ही अ, अ, यांच्याकडची मूर्ती काय पाहून घेताय?
कला, पेंटिंग, थोडंसं आकर्षक, बोलणं, स्वभाव.
धन्यवाद दादा. मित्रांनो, या व्हिडिओतून आपल्याला एकच घ्यायचं आहे की आपली कला ही वाया जाणार नाही आणि स्वतःचा उदरनिर्वाह स्वतः आपण करू शकतो, स्वतः आपण एक आदर्श व्यवसाय करू शकतो, हे विलास यांनी दाखवून दिले. अ, एका छोट्याशा खेड्यात अ, मुळशीमध्ये जन्मलेला हा मुलगा आज या लोणावळा परिसरात आपलं नाव अ, कमवत आहे आणि आपला स्वतःचा उदरनिर्वाह करत आहे. धन्यवाद मित्रांनो. चला आपण पाहूया.
माऊली कला केंद्र. माऊली कला केंद्र.
हा व्हिडिओ आपणास आवडल्यास मावळ शक्ती या यूट्यूबला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.